कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय राहता येथे बंदिस्त प्रेक्षागृह नूतन इमारत बांधकाम भूमिपूजन समारंभ जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्यासह शिर्डी साई रुरल इंडस्ट्रीजचे संचालक ज्ञानदेव पाटील म्हस्के, ॲडव्होकेट रघुनाथराव बोठे, मुकुंदराव सदाफळ, भगवानराव डांगे, भारत घोगरे, डॉक्टर महेश खर्डे, प्राचार्य सोमनाथ घोलप, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते कॉलेजमध्ये असणाऱ्या श्री गणेशाची पूजा व आरती करण्यात आली. यावेळी सौ शालिनीताई विखे पाटील व धनश्रीताई विखे यांचा सत्कार करण्यात आला. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.